जागे व्हा, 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 जागे व्हा,
पालिका प्रशासन जागे व्हा,
पूर्ण दुर्लक्ष आहे.
जागे व्हा, जागे व्हा.
अरे हो, तुम्हाला कोण पाठवलंय?
कोण? आम्ही स्वतः आलो इथं.
मी येतो भेटायला.
आलो नाही साहेब. लोहगावचे प्रश्न असतील, धानोरीचे प्रश्न असतील, मयूर मयूर किलबिलचे प्रश्न नाहीत का सर?
नाही, वाघोलीचे प्रश्न आहे का?
मयूर किलबिलचे प्रश्न आहेत, धानोरीचे प्रश्न आहेत.
वाघोलीमध्ये प्रश्न आहे का? अरे घेऊ बाबा, अरे
सर, नाटक नाही सर, तुम्ही समाजाचे सेवक आहेत साहेब. तुम्ही शब्द भाषा नीट वापरायचे साहेब. प्रश्न सोडवा आमचे. जागे व्हा, जागे व्हा.
पालिका प्रशासन जागे व्हा.
Pune महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आज महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या गाडीसमोर लोटांगण घालून आम्ही आमच्या प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी आवाज उठवलेला आहे. गेल्या 4 महिन्यांपासून वारंवार Pune महानगरपालिकेचे आयुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, येरवडा क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी असतील, यांना आम्ही निवेदन देतोय. तुम्ही पोरा रोड पहा, खंडोबा माळ पहा, कळस, धानोरी, लोहगाव, उपनगरी सर्व भागांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य, रोडचा प्रॉब्लेम, ड्रेनेजचा प्रॉब्लेम, पाणी, पावसाचं पाणी साठण्याचा प्रॉब्लेम, या प्रश्नांकडे वारंवार हे दुर्लक्ष करतायत. आम्ही टॅक्स पेयर नागरिक आहोत. आम्ही प्रश्न तुमच्या समोर मांडतोय. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही अनेक महापालिकेला प्रश्न दिलेले आहेत, परंतु अक्षम्य पालिकेला आपण माफ करू शकत नाही. पालिकेने कुठल्याही पद्धतीची पावलं न उचलल्यामुळं आज आयुक्तांच्या गाडीसमोर घेराव घालून आम्ही लोटांगण घातलेलं आहे. आयुक्त साहेब, आता तरी जागे व्हा. आणि तुम्ही आम्हाला म्हणता काय की तुम्हाला इथे यायला कोणी सांगितलं? हे नाटक बंद करा. आयुक्त साहेब, लोकांचे प्रश्न मांडणं नाटक असेल तर तुम्हाला दाखवून देतो. या भागातला कचरा तुमच्या दालनात आणून टाकतो, ते नाटक आहे का? या भागातलं खड्ड्यामध्ये साचलेलं पाणी तुमच्या दालनामध्ये आणून टाकतो, ते नाटक आहे का? आयुक्त साहेब, भाषा नीट वापरा, लोकांचे प्रश्न सोडवा. आमचे टॅक्स तुम्ही घेताय, आम्ही फुकटची तुमच्याकडनं अपेक्षा करत नाही. पूजाताई जाधव यांच्या माध्यमातून हे आंदोलन झालंय. उद्या या भागातल्या महिला मंडळी भविष्यात जर तुमच्या विरोधात आक्रमक झाल्या तर तुमची भाषा आणि तुमचा अकार्यक्षमपणा या सर्व आंदोलनाला कारणीभूत असेल.